धंदा कराले.
भास्कर भाऊ, या ना, मी ते तुनावर बी बलात्कार होई जाईल.
हो. मनावर मी तसा करस का?
अरे
अय भो, चला मुंबईले.
पण मग कस काय करतो?
पण मुंबईले खाऊ पाचशे रुपये कमाडा, चारशे रुपयाने खाऊ आणि शंभर रुपये मग काय लोसन करू.
हा हा, बरोबर बरोबर.
ज्यादा ज्यादा बायकाला तुझी बायकोले
चाली. ओ मला बापरे, ओ.
तू लढी राहिला का गावमा एक बी कुत्री ठेवावली तू.
अरे मला माहिती नाही, बाप बी नाही, मी कोणा पोट नाही, मला हेच माहिती नाही.
आशू तुझी बायकोले
<laughs>
असं काय असतं तर तुम्ही रे?
भास्कर भाऊ, बायको दोन दिवसा पहिले मारायला चालणी जाईल.
हो. आ, काय तुला हा मौल्या बायकोले
मोहन. हा, माले बायको नाही ना.
आहे ना तुझी बायको नाही ना आता आहे रे तुमनी बायकोले.
हो भास्कर भाऊ, मी बायको तू आमना गावना धरण फुटणं ना, मनी बायको वाई गई, मी राई गई.
हो. हा. मी बायकोले तू आमने गावले धरण फुटलं ना माझी बायको बाई गई नाही जडी नाही गई. हा तुनी बाई नी जडी. हा
गाडी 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 नका म्हणू रे.
हो तुनी बाई ना छक्का.
काय होईना रे, काय होईना रे?
आणि गो तुनी बायकोले
मी लेत मन बायको.
ले
वडील लोक होते म्हणे, ज्यांनी बायको वागाडी त्यांनी हत्ती वागाडा.
बिलकुल
हत्ती लेत मन बायको मी.
ले.
शंभर पाहुणे येऊ दे रे, दहा मिनिटं मा मन बायको स्वयंपाक करत टाकस.
हा. हो, एवढी फास्ट कस काय भाऊ?
पुढे पोया टाकस, मागे बेसन गेरास.
मी पोया पोया उचलसून मासा खास.
पोया पोयानी बेसन बी खाय अय भाऊ ले तुनी बायको
मन बायकोलेच मी ताण लागाल्या लिहू.
हा
ले.
मला तुम्ही हजार हजार रुपये द्या.
भाऊ, असे हजार हजार मिळीसन पाच हजार झाले.
का बरं? होय, द्या रे.
पाच हजार न करशी काय?
कोणले सांगू नका बरं.
द्या रे.
कोण लेच नाही,
द्या रे पैसे, द्या रे.
अरे भास्कर भाऊ, पैसा दे ना.
नाही, नंतर दे ना, थांब रे, तू सांग तुनी बायकोले पहिले ले.
दे रे, दे ना रे, दे रे, दे ना रे, पैसा द्या, पैसा द्या.
हा
पैसा ले मन बायको ना, कोणले सांगू नका बरं.
कोणीच नाही ना रे आटे रे.
काय गोष्ट आहे, कोणी नाही रे. अरे तुने मायना नवरा पटेल होती.
अरे
तीन महिना विग्यात मन बायको पैसा आले.
हा
तुमना कडतून या पैसा ले सू तिले देखील लय सुन तवय तुमना संगी येसू.
आमना पैसा वापस ले.
लय पैसा.
लय भाऊ, आमना आमना पैसा वापस दीजिए.
त्यांनी बायको पैसे द्यायले ते आज सापडस का काल दिन सापडस का बारा महिने काय सापडस तर लोकांनी लोसन करा.
हा हा, आणि जर सापडी बी गई अहो मजा मारीन मी निस्ती देखसू.
हा?
ओ भास्कर भाऊ,
अला मजा मारी ना साला ओय जडी तुला ऐक पडलं नाही का तो मजा मारी मी देखसू नाही तू बी मजा मारी.
या ना मनमा ते ते रे सदा. मी काय म्हणत भास्कर भाऊ, आप आपण ए याले त्याले म्हणतात बायकोले बायकोले.
हा.
एक काम कर ना भास्कर भाऊ, आपली बायको लिहिले.
हं. हा, गव्हांनी.
रागू नका तुले.
मग
एखादा मनासारखा पै पाहुणा घरू ना, म्हणजे तो काय विचारस, हाय शेती कोणी, हाय माळी कोणी, हाय बैलजोडी कोणी, हाय बायको कोणी,
काय? आपली. आपली. आपली.
आपली
हाय बायको कोणी, हाय बायको कोणी, हाय बायको कोणी.
अह, अह, ए!
आपली आपली.
अरे मपली ओ तुम्ही बाईला अरे मपली न तुपली.
आशुभाऊ, हा आशुभाऊ, भास्कर बोले बायको बी आहे का?
हं? नाही, मी नाही दिला ठेले.
ओ म्हणे माय वो इजडानं नाव कोणता बाळ खावणी काढ.
साला ही जरा बी तयारच होता.
मायके नेलेले
ओ तुनी बाईनी इजडी तुनी बाईनी आले जय जा रे. ओ तुनी बाईला छक्का
मला नाकार उभा करते समजा पोट भरसू रे भा.
करे भाऊ भास्कर भाऊ, ते तुले त्याने बाळ खावडा ना मागे.
बाईला साला नाकावर. ओ गो मी मन बायको बोलाव.
असं काय?
हा.